आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
आठ लाख चाळीस हजार दोनशे पन्नास रुपये किंमतीचा सत्तावीस किलो नऊशे पंचवीस ग्रॅम गांजा माल जप्त, तीन आरोपी पोलिसांच्या ताब्यात. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. पालकमंत्री सांगली जिल्हा चंद्रकांत दादा पाटील यांचे अध्यक्षतेखाली अंमली पदार्थ प्रतिबंधक उपाययोजना समिती अँटी ड्रग्ज टास्क फोर्स गठीत करण्यात आलेली असून सदर समितीच्या घेण्यात एक आलेल्या साप्ताहिक बैठकीमध्ये त्यांनी अंमली पदार्थ तस्करी, विक्री, वाटप व वितरण करणारे इसमांवर कारवाई करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. सदर सूचनेप्रमाणे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अंमली पदार्थ तस्करी, विक्री, वाटप व वितरण करणारे आरोपीवर कारवाई करण्यासाठी त्यांचे अधीनस्थ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचे विशेष पथक स्थापन करण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांचे पथकामधील अरुण पाटील यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की आरोपी सुनील कुंभार, राहणार ऐतवडे खुर्द हा सुजय खोत व परशुराम पोळ यांचेकडून तयार गांजा माल घेणेकरिता ओझर्डे ते घबकवाडी रोडवरील कुंभार वस्ती येथे येणार आहेत. पथक मिळाले बातमीप्रमाणे इस्लामपूर मार्गे पेठ नाका येथून ओझर्डे येथील ओझर्डे ते घबकवाडी रोडवरील कुंभार वस्ती येथे सापळा लावून थांबले असता थोड्या वेळाने तीन आरोपी कुंभार वस्तीवर येऊन शेतातील ऊसाच्या वाड्याची गंजी लावून ठेवलेल्या ठिकाणी जाऊन थांबले. त्यातील एकाने वाड्याच्या गंजीखाली लपविलेल्या पांढऱ्या रंगाची गोणीची पोती काढली. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व पथकाने सदर इसमांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे एक सुनील रामचंद्र कुंभार, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार शिवराज विद्यालयाचे पाठीमागे, ऐतवडे खुर्द, तालुका वाळवा. दोन सुजय बबन खोत, वय खोतमळा, चौतीस वर्षे, राहणार आष्टा, तालुका. तीन परशुराम सिद्धलिंग पोळ, वय चौतीस वर्षे, राहणार पोळ गल्ली, आष्टा, तालुका वाळवा अशी सांगितली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी त्यांना त्यांचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्यांचे कब्जात तयार गांजा माल व रोख रक्कम मिळून आली. त्यांचेकडे सदर गांजा मालाबाबत विचारणा केली असता सुनील कुंभार याने सांगितले की सुजय खोत व परशुराम पोळ यांचेकडून तयार गांजा माल खरेदी करण्याकरिता आला आहे. तसेच सुजय खोत व परशुराम पोळ यांनी सांगितले की सदरचा गांजा माल हा त्यांनी नामेदव तेलंग, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार राजमंडरी, हैदराबाद याचेकडून आणला असल्याचे सांगितले. लागलीच सदर आरोपी व गांजा माल सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी पंचासमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी इस्लामपूर पोलीस ठाणेचे ताब्यात देण्यात आला असून याबाबत वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास इस्लामपूर पोलीस ठाणे करीत आहेत.